आज सहा डिसेंबरच्या तारखेला चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार अभिवादन करतो तसेच इथे उपस्थित मंचावरील तमाम बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी तसेच आपले भीमराव आंबेडकर साहेब मीराताई आंबेडकर आणि इथे उपस्थित सर्व लोकांना माझा मानाचा सन्मानाचा प्रेमाचा स्वाभिमानाचा क्रांतिकारी जय मित्रांनो आपल्या सर्वांना माहिती की सहा डिसेंबरला आपल्या महाराष्ट्रामध्येच नाही तर भारतामधून काना खोपऱ्यातनं ठिकठिकाणातून थी लोक येतात जी काही पैसे असतील जी काही सेव्हिंग असतील जी काही पुंजाई असेल ते सगळं वापरून ते टाकतात गाड्या करतात बसेस करतात ट्रेनचं रिझर्वेशन करतात आणि तात्तीन ही सहा डिसेंबरला येतात पण आता ह्याच्या पुढे दोन गोष्टी होत आणि त्या दोन गोष्टी कशा उलगडतात त्या आपल्या सर्वांनी समजून घेतलं पाहिजे पहिली गोष्ट सहा डिसेंबरला किंवा पाच डिसेंबरच्या रात्री मुंबईमध्ये येणारी गर्दी ही त्या म्याच्या दहा पंधरा वर्षात चालू झालेली नाही ती एक साठ सत्तर वर्षांपासून बाबासाहेबांच्या महापरिनिर्माणापासून ती प्रथा चालत आली आणि ती तशीच चालत राहणार तरी जर आपण बघितलं तरी सरकार कोणाची असो बीएमसी कोणाच्याही ताब्यात असो महाराष्ट्राचं शासन कोणाच्याही ताब्यात असो इकडे आलेल्या भीम सैनिकांसाठी इकडे आलेल्या बाबासाहेबांच्या अनुयायांसाठी बीएमसी कडनं दरवर्षी गैरसोय होते म्हणजे होते इकडच्या लोकांना टॉयलेटची समस्या आहे पाण्याची समस्या तो आपल्याला सर्वांना माहितीये लाखो करोडच्या संख्येमधनं लोक येतात तरी त्या शिवाजी पार्कच्या फक्त दहा टक्के एका कोपऱ्यामध्ये एक टेंट टाकतात आणि म्हणतात की तुम्ही सगळ्यांनी याच्यामध्ये दाटी करून राहा एक रात्री ऍडजस्ट करा आणि तुम्ही समजून घ्या की ही परिस्थिती का होती ही परिस्थिती कारण आपण सूट देतो एका बाजूला यांना माहितीये की इतकी करोडच्या संख्येने पाच डिसेंबरला रात्री ते सहा डिसेंबर रात्री लोक येतात पयच्या पाण्याची सोय लागणार आहे बाथरूमची सोय लागणार आहे लोकांना राहण्यासाठी सोय लागणार आहे आणि त्याचबरोबर आपण बघितलं तर लोकांना कचरा टाकण्यासाठी पण सोय राहणार आहे पण छोटीशी सोय इकडे बीएमसी ला करता नाहीये इकडच्या लोकांसाठी नीट कचरा पेट्या कचरा वेचून टीम ती, ती उभी राहत नाही दरवर्षी आंबेडकरवादी तरुण ही भूमिका राबवतात आणि चैत्यभूमी आणि शिवाजी पार्क साफ करण्याचं काम करतात आणि गैरसोय होते ती आपल्या लोकांची होते पण गैरसोयीमध्ये काय होतं आपल्या सर्वांना दिसतं की दादर परिसरातल्या लोकांमध्ये आणि शिवाजी पार्क मधल्या पर परिसरातल्या लोक चार तारखेला आपल्या घराला कुलूप लावून निघून जातात जातात की नाही जातात आणि कशामुळे होतं कारण ती म्हणतात की सहा डिसेंबरला आलेली लोक घाण करतात पण आपण सर्वांनी मुद्दा समजून घ्या जर इकडे बीएमसी सोय दिली असती त्याच्या पाण्याची सोय कचऱ्याची सोय राहायची सोय आणि टॉयलेटची सोय ती जर उपलब्ध करून दिली असती तर आज त्यांना आपल्यावरती बोट ठेवायला जागा नसती ही परिस्थिती आपण समजून पण ते ह्याच्यामुळे होत आहे कारण आपण यांना सूट दिली आणि आता यांना सूट देणं बंद करायचं दुसऱ्या बाजूला आपण एक गोष्ट समजून घ्या की इकडे येणाऱ्या मोठ्या संख्येतनी लोक येतात ती तळागळ्यातलं येतात पुस्तकं घेऊन जातात फ्रेम घेऊन जातात नवीन आलेले संशोधन विकत घेऊन जातात आणि आपल्या सर्वांना दिसत की एक मोठा साहित्याचा हिस्सा असा ते चैत्यभूमीवरनं घेऊन जातात तसेच विचार घेऊन जातात पण जेव्हा आपण हा साहित्य जेव्हा आपण हे संशोधन जेव्हा आपण हे विचार चैत्यभूमीवरनं घेऊन जातो तेव्हा आपल्या सर्वांना आपण विचार करायला लागणार आहे की बाबासाहेब जेव्हा आपल्यासाठी लढले होते बाबासाहेब जेव्हा आपल्यासाठी झटले होते ते कशामुळे शक्य ते एका अर्थाने याच्यामुळे शक्य झालं कारण बाबासाहेब कोणत्याही प्रेशरला दमले नव्हते बाबासाहेब कोणाशीही सेटलमेंट करायला गेले नव्हते युती होईल नाही होणार ना याच्या परिस्थितीमध्ये ते अडकले नव्हते कोणाच्याही विचाराला ना दबले नाही कोणाच्याही भीतीला घाबरले नाही आणि स्वाभिमानाने राजकारण करणं आणि स्वतःच्या विचारावरती ठाम राहून त्यांनी जे लाडा दिला त्याच्यामुळे आज आपण इथपर्यंत पोहोचलो आणि अजून कशामुळे नाही आणि आता आपल्या सर्वांचं हे कर्तव्य आहे आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना जर अभिदान करायचं असेल तर आपल्या सर्वांच्या खांद्यावरती ही जबाबदारी आहे की जो आदर्श बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांसाठी ठेवलेला तो आपल्याला पुढे घेऊन जायचा जे विजन बाबासाहेब आंबेडकरांनी उभं केलं होतं ते विजन आपल्याला पूर्ण करायचंय जे मिशन बाबासाहेब आंबेडकरांनी इकडच्या वंचितांसाठी आंबेडकर उभं केलं होतं ते कोणत्याही परिस्थितीमध्ये लढो या मरो या भूमिकेमध्ये जाऊन आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचं मिशन पूर्ण करायचंय म्हणजे करायचं <ण्णागे> पण त्याच्यासाठी आपल्याला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे आपण एका बाजूला मागे जातो आपण दुसऱ्या बाजूला भितरतो आणि तिसऱ्या बाजूला आपण आपल्यातच गडबड करतात आणि आता आपल्याला हा प्रकार बंद करायचा शिका व्हा आणि संघर्ष करा हा एक टप्पा बाबासाहेबांनी आपल्याला दिला होता आपण त्या टप्प्यावरती चालत आलो पण आता आपल्याला हा लढा आणि ही चळवळ पुढे घेऊन जायची बाबासाहेबांनी आपल्याला अजून एक संदेश दिला होता त्या बाजूनी आपण वाटचाल करताना दिसत नाही तो म्हणजे शासनवरती जमातो आपण त्या बाजूनी कधी पुढे जाताना दिसत नाही आपण शिकतो सवरतो आज आपल्या समाजातन डॉक्टर इंजिनियर अधिकारी ऑफिसर हे सगळे पुढे येतात पण आपण आपल्याच ताकदीने कधी मुख्यमंत्री आणून दाखवल्या का आणि आपलं पुढचं टार्गेट ते राहणार आपल्याला बाबासाहेबांनी शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा एका बाजूला सांगितलं होतं तो मेसेज अख्ख्या समाजासाठी होता तमाम वंचितांसाठी होता पण दुसऱ्या बाजूला आपल्याला बाबासाहेबांनी हे सुद्धा सांगितलं होतं की राजकारणाशिवाय आपल्या संघर्षाला अर्थ नाही राहणार राजकारणाशिवाय आपल्या सामाजिक लढ्याला थारा नाही राहणार आणि राजकारणाशिवाय आपले न्याय हक्क आणि अधिकार टिकून नाही राहणार आणि जर आपल्याला आतापर्यंत बाबासाहेब आंबेडकरांच्या लढ्यामधनं जे जे मिळालं आहे ते टिकून ठेवायचं असेल तर आपल्या सर्वांना एकत्र येऊन लढायला लागणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये न दबता न घाबरता न मागे सरकता या पुढच्या कठीण परिस्थितीला सामोरे जायला लागले बाळासाहेब आंबेडकर आताच म्हणून गेलेत आणि त्यांनी परिस्थिती आपल्या सर्वांसमोर मांडली त्याच्याच पुढे जाऊन मला आपल्या सर्वांना एक विनंती करायची आणि खास करून इकडच्या तरुणांना जायच्या आधी एक विनंती करायची ते म्हणजे की आपल्या सर्वांना चळवळीने खूप दिलं आपल्या सर्वांना चळवळीने पाठबळ दिला आपल्या सर्वांना चळवळीने लढायची हिंमत दिली आपल्या सर्वांना चळवळीने ताकद दिली पण आपण आज हा विचार केला पाहिजे की मी चळवळीला काय दिलं आपण एक गोष्ट लक्षात घ्या आपली चळवळ तितकीच ताकदवन राहणार आहे जितका आपला कार्यकर्ता आणि इकडचा सर्वसामान्य माणूस ताकदवन राहणार आहे आणि म्हणून आता आपल्या सर्वांनाही हा विचार करायची गरज आली की आपण चळवळीकडनं काय घेतलं आणि आता चळवळीला परत द्यायची काय गरज आहे म्हणून मी आपल्या सर्वांना जाताना एवढीच विनंती करतो की आपण सर्वांनी स्ट्रॉंग झालं पाहिजे आपण सर्वांनी शिकून सवरून उभं राहिलं पाहिजे ताकतीने उभं राहायला पाहिजे आणि खंबीरपणे उभं राहायला पाहिजे आणि आपण वैयक्तिकरित्या आपल्या पर्सनल लेवलवर आपण जेव्हा स्ट्रॉंगू तेव्हा आपण एक तरी ताकदवन चळवळ इकडे उभी करू आणि ह्या आण चळवळीला पाडणं कोणाला शक्य नाही होणार